खासदार सुप्रिया सुळे यांची कन्या आणि शरद पवारांची नात रेवती सुळे यांचा विवाह नागपूरचे उद्योजक सारंग अरुण लखानी यांच्याशी निश्चित झाल्याची काल चर्चा रंगली. याला निमित्त होतं ते म्हणजे रेवती यांचे बंधू विजय सुळे आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या स्मृती शिंदे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेली एक पोस्ट, ज्यामध्ये त्यांनी नवदाम्पत्यासोबतचा एक फोटो टाकून दोघांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर आता खुद्द सुप्रिया सुळेंनीही सोशल मीडियावर दोघांचे फोटो शेअर करत लग्नाची बातमी कन्फर्म केली. अजित पवार यांच्या निधनाला 3 दिवस होत नाही तो सुप्रिया सुळेंनी लोकसभेच्या बजेटमध्ये सहभाग घेतला होता. शरद पवारांनी नीरा नदीच्या जलप्रदूषणाची पाहणी केली होती आणि सुनेत्रा पवार यांनी तिसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी केला होता. पवार कुटुंबामध्ये लग्नाच्या निमित्ताने पुन्हा आनंद साजरा केला जातो. यावरून राजकारणात पवार कुटुंब किती प्रॅक्टिकल आहे याची चर्चा सोशल मीडियावर सुरू झाली. आपल्या साध्या सरळ स्वभावामुळे ओळखल्या जाणाऱ्या रेवती सुळे आणि सारंग लखानी हे अनेक वर्षांपासून एकमेकांच्या संपर्कात असल्याचं बोललं जातंय. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर पवार कुटुंबियांवरती मोठा आघात झाला होता. आता यातून सावरत सुळे आणि लखानी परिवारात लगीनघाई सुरू झालेली आहे. रेवती आणि सारंग या दोघांचंही उच्च शिक्षण परदेशात झालंय. दोघांनाही क्रीडा क्षेत्रामध्ये आवड आहे. खास करून बॅडमिंटन, क्रिकेट आणि फुटबॉल हे दोघांचे कॉमन आवडते खेळ आहेत. याशिवाय रेवती यांना महाराष्ट्रीयन जेवणासोबतच साऊथ इंडियन जेवणाची आवड आहे. तर सारंग यांना पारंपरिक महाराष्ट्रीयन, पंजाबी तसेच इटालियन खाद्य संस्कृतीचं खास आकर्षण आहे. आता विवाहाची चर्चा सुरू झाल्यामुळे रेवती आणि सारंग यांच्याबाबत सोशल मीडियावर अनेक माहिती सर्च केली जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्या काही खास गोष्टींवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. रेवती सुळे या सुप्रिया आणि सदानंद सुळे यांच्या कन्या आहेत. रेवती यांनी मुंबईतील प्रसिद्ध अशा सेंट झेवियर्स कॉलेजमधून अर्थशास्त्रात पदवी मिळवलेली आहे. त्यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून व्यवस्थापन या विषयात पदव्युत्तर पदवी पूर्ण केलेली आहे. रेवती यांना घरातूनच राजकारणाचं बाळकडू मिळालं असलं तरी त्यांनी कधीही राजकारणात सक्रिय सहभाग घेतलेला नाही. गेल्या वेळच्या बारामती लोकसभा निवडणुकीत त्यांना आई सुप्रिया सुळे यांच्या प्रचार रॅलीत बघण्यात आलं होतं आणि युगेंद्र पवार यांच्यासोबतही प्रचार रॅलीत पाहण्यात आलं. परंतु राजकीय पटलापासून दूर असलेल्या रेवती कधीही मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर आलेल्या नाहीत. सुप्रिया सुळे यांच्याप्रमाणे रेवती यांचं राहणीमान अत्यंत साधा आणि सरळ आहे. त्यांना खास करून वेस्टर्न पेहराव आवडतो. याशिवाय त्यांना अनेकदा डेनिम जीन्स व टी शर्टवर देखील बघितलं गेलंय. रेवती या आजोबा शरद पवार यांच्या अधिक जवळच्या आहे. शरद पवारांसोबत ड्रायव्हिंग सीटवरती बसून त्यांना अनेकदा कार चालवताना सुद्धा बघितलं गेलंय. शरद पवारांच्या आरोग्याची काळजी घेण्यामध्ये रेवती यांचा मोठा वाटा असतो. आता दुसरीकडे येऊयात, सारंग अरुण लखानी यांच्याबाबत जाणून घेऊयात.
सारंग अरुण लखानी यांना घरातूनच उद्योजकतेचा वारसा लाभलाय. सारंग हे नागपूरचे प्रसिद्ध उद्योजक आणि विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष सोबतच व्यवस्थापकीय संचालक अरुण लखानी यांचे पुत्र आहेत. त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया बिझनेस स्कूलमधून व्यवस्थापन विषयाचे शिक्षण घेतलंय. सध्या ते आपल्या कौटुंबिक व्यवसायामध्ये म्हणजेच विश्वराज ग्रुपमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत आहे. सारंग हे एक राष्ट्रीय स्तरावरील बॅडमिंटनपटू असून त्यांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्येही भारताचं प्रतिनिधित्व केलंय. याशिवाय त्यांना हॉर्स रायडिंगचीही विशेष आवड आहे. दरम्यान काही वृत्तानुसार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं ही सोयरीक जुळून आल्याची चर्चा. लखानी परिवार हे नागपूर येथील असल्यानं त्यांचे गडकरी आणि फडणवीस यांच्यासोबत घनिष्ठ संबंध आहेत. त्यातूनच ही सोयरीक सुद्धा जुळून आल्याचं बोललं जात आहे. पण सुप्रिया सुळे ज्या राजकीय विचाराने बघितल्या तर सेक्युलर आहेत आणि लखानी कुटुंब RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये त्यांचं संगोपन झालेलं असल्याचं बोललं जातं आहे. पवार कुटुंबामध्ये जय पवार, त्यानंतर युगेंद्र पवार यांच्या लग्नाच्या निमित्तानं आनंदाचं वातावरण होतं. जय पवार यांचा विवाह बहरीनला तर युगेंद्र पवार यांचा विवाह मुंबईतील BKC येथे थाटात पार पडला होता. परंतु त्यानंतर अजित पवार यांच्या निधनानंतर कुटुंबावर मोठी शोककळा पसरली. परंतु आता या दुःखातून सावरत पुन्हा एकदा पवार कुटुंब नवदाम्पत्यांच्या आनंदात एकरूप होणार आहे. शरद पवार यांची प्रकृती काही दिवसांपासून खालावली आहे. त्यामुळे काही दिवसांनंतर दोघांच्याही साखरपुड्याचे नियोजन होण्याची शक्यता वर्तविण्यात येते. तर हा विवाह देखील याच वर्षी होणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून देण्यात आली. पण जसं मी सुरुवातीला म्हटलं की पवार फॅमिली खरोखरच खूप प्रॅक्टिकल फॅमिली. एकीकडे अजित पवार यांच्या निधनाच्या दिवशी सुप्रिया सुळे या सगळ्या गोष्टींचं नियोजन करताना दिसून आल्या. तिसऱ्याच दिवशी दहावाही करण्यात आला, तिसऱ्या दिवशी राखही विसर्जित करण्यात आली, तिसऱ्या दिवशी सुनेत्रा पवार यांनी शपथविधी घेतला आणि आता इकडे 13व्यानंतर लगेच सुप्रिया सुळे यांनी सोयरीक जुळल्याची बातमीही सोडली. इकडे आपल्याकडे महिना, सव्वा महिना, 2 महिने शांत बसून राहतात, पण पवार फॅमिली जेवढी कौटुंबिक म्हणजे राजकारणामध्ये जेवढी प्रॅक्टिकल आहे तेवढीच कौटुंबिकदृष्ट्याही प्रॅक्टिकल असल्याचे चर्चा ज्या आहेत त्या सध्या सोशल मीडियावर होऊ घातल्यात. आता तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे, चर्चांकडे कसं पाहता? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.